नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला एका धरणाविषयी माहिती सांगणार आहे आणि आता आपण जात आहोत तेच धरण पाहण्यासाठी. तर हा जो तुम्हाला डोंगराळ भाग दिसत आहे, तर हे आहे अमेरिकेतलं नवाडा नावाचं राज्य आणि हे जे धरण आहे तर हे नवाडा आणि ॲरिझोना या दोन राज्यांच्या सीमेमधनं एक नदी वाहते जिचं नाव आहे कोलोराडो रिव्हर. तर या नदीवरती हे धरण बांधण्यात आलेलं आहे. तर जवळपास 1931 साली या धरणाचं बांधकाम चालू झालं होतं आणि ते 1935 साली पूर्ण झालं आणि 1936पासून हे धरण पब्लिकली ओपन करण्यात आलं, सो पब्लिकसाठी ॲक्सेसेबल करण्यात आलं. तर याच धरणाविषयी आपण माहिती जाणून घेऊयात. याच्या काही गोष्टी आहेत ज्या खूप खास आहेत, चला तर आपण बघूयात. तर पहिल्यांदा हा आहे Hoover dam security check point. तर या धरणाचं नाव आहे हुवर डॅम आणि ही त्याच्याविषयीची सिक्युरिटी इथं आहे. तर सिक्युरिटीमध्ये काही म्हणजे तुम्हाला पूर्ण गाडी ट्रंक असेल, बऱ्याच गोष्टी सगळ्या ओपन करून दाखवाव्या लागतात, काही त्याच्यामध्ये हानिकारक अशा गोष्टी नाही आहेत धरणासाठी. तर टुरिस्ट स्पॉट आहे आणि त्याच्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे. तर हे आपण हे चेक पॉईंट क्रॉस केल्यानंतर पहिल्यांदा आपण जे पाहतो ते आहे हुवर डॅम बायपास ब्रिज पाहणार आहोत. तर हे बायपास ब्रिज जे आहे ती थोडीसं ना हुवर डॅमवरती जे ट्रॅफिक होत होतं, वाढत होतं, तर त्याच्या दृष्टिकोनातून सोयीस्कर व्हावं किंवा तिथली ट्रॅफिक कमी व्हावी म्हणून हा जो ब्रिज आहे तो कन्स्ट्रक्ट करण्यात आला, तो बांधण्यात आला. तर ते 2000 ह्या ब्रिजचं बांधकाम हे जे आहे ते 2010 साली पूर्ण झालं आणि त्यानंतर ह्या ब्रिजला ओपन करण्यात आलं. तर ह्या ब्रिजचं बांधकाम जे आहे तेही खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. एकतर ते आर्क शेपचं आहे आणि सिमेंट कॉन्क्रीटचं आहे, त्यानंतर खूप उंच आहे. अमेरिकेतलं जे दुसऱ्या स्थानावर येतं हे ब्रिज उंचीमध्ये. आणि त्यानंतर त्या ब्रिजवरती चार पदरी रोड आहे, जाण्यासाठी 2 आणि येण्यासाठी 2 असे 4 मार्ग आहेत. त्यानंतर आपण ह्या ब्रिजवर एक बाजूला वॉकवेसुद्धा आहे, तुम्ही तो ब्रिज पूर्णतः पाहू शकता. त्यानंतर याच्यावरती कसं एक असा पॉईंट असतो जिथून तुम्हाला हुवर डॅम इतका सुंदर दिसतो, पूर्ण त्याचा व्ह्यू, कंप्लीट व्ह्यू मिळतो आपल्याला हुवर डॅमचा, जे की एकमेकांच्या असेच बाजूबाजूला बांधण्यात आलेले आहेत. तर अतिशय उंच ब्रिज आहे हा. तर आपण बघूयात, खाली पार्किंग करून आम्ही इथे वरती निघालो आहेत बघण्यासाठी. आणि हा भाग जो आहे अतिशय डोंगराळ भाग आहे. नवाडा, ॲरिझोना, त्याच्यानंतर न्यू मेक्सिको अशी जी स्टेट आहेत ना, ती खूप कशी अशी गरमीची वाळवंटासारखी, जिथे तुम्हाला जास्त झाडी वगैरे असं बघायला नाही मिळणार, जंगल वगैरे, असा डोंगराळ प्रदेश आहे. उन्हाळ्यामध्ये अतिशय भयानक गरमी असते, थंडीमध्ये पण भयानक थंडी असते. तर वातावरणाने ही अशी राज्य आहेत वेगवेगळी. आता आपण जातोय हा ब्रिज पाहण्यासाठी.
चला तर मी तुम्हाला घेऊन जाते. त्या अगोदर इथे सगळी लोकं फोटो काढून घेत आहेत, त्यानंतर माहिती वाचत आहेत, काय काय लिहिलेलं आहे, या ब्रिजविषयीची माहिती आहे, कसं कन्स्ट्रक्ट करण्यात आलं, त्यानंतर बांधकामासाठी वगैरे काय काय लागलं, काय परत त्याच्यानंतर कशी परिस्थिती होती. तर हे नवाडा साईडला आपण ज्या साईडला आहोत ते नवाडा राज्य आहे आणि चालत चालत आपण ब्रिजच्या त्या टोकापर्यंत गेल्यानंतर ते ॲरिझोना राज्य येतं. तर दोन राज्यांना जोडणारं साधं ब्रिज आहे हे. आता हे खाली जे आपण पाहत आहोत, आता ते जे दिसत आहे ते हुवर डॅम आहे. तर हुवर हे इथल्या अमेरिकेतल्या 31व्या राष्ट्राध्यक्षांचं नाव होतं, त्यांच्याच नावावरनं या धरणाला नाव देण्यात आलं हुवर डॅम. तर जवळपास आता 90 वर्ष झाली हे धरण बांधून. खूप खास आहे, वैशिष्ट्यपूर्ण धरण आहे. याचा आकार पण बघू शकता, अतिशय अवघड परिस्थितीमध्ये हे धरण बांधण्यात आलेलं आहे. आणि ही जी कोलोराडो रिव्हर आहे अतिशय मोठ्या नद्यांपैकी एक म्हणली जाते, अमेरिकेतल्या मोठ्या नद्यांपैकी तिची एक गणना केली जाते. तर जे ब्रिज होतं ते हे असं दिसायचं, म्हणजे जे आपण ब्रिजवरती आत्ता चालत होतो ते हे ब्रिज होतं, आर्क ब्रिज आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे खूप उंच आहे. त्यानंतर उंची तर म्हणजे दुसऱ्या नंबरवरती येतं हे अमेरिकेमध्ये, इतकं उंच आहे हे. आणि जे धरण आहे, धरण देखील तितकंच खास आहे. चला तर आपण बघूयात. तर इथे कसं आहे, खूप म्हणजे मोठमोठाले ट्रक वगैरे धरणावरनं जात नाहीत आजकाल, त्यांच्यासाठीचा तो ॲक्सेस बंद करण्यात आला आहे वाहनांसाठी. आता काही अशा छोट्या छोट्या कार वगैरे जाऊ शकतात. त्यानंतर तिकडे पण पार्किंगची सुविधा आहे, अलीकडे पण इकडे पार्किंगची सुविधा आहे. $10 वगैरे तुम्ही देऊन पार्क करू शकता, आपण पार्क करू शकतो आणि बघायला जाऊ शकतो. आणि त्यानंतर दोन्ही धरणाच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला वॉकवे मिळतील, चालत चालत आपण धरण बघू शकतो, छान फोटोज काढू शकतो. तर अशा प्रकारचं हे धरण आहे. बऱ्याच मूव्हीजमध्ये वगैरे येतं अमेरिकेतल्या. आणि बघायला गेलं तर या धरणावरती दोन वेळा आहेत, दोन बाजूला दोन घड्याळ आहेत. धरणावरती दिसतील तुम्हाला, पुढे मी दाखवेल. आणि दोन्हींच्याही वेळा वेगळ्या आहेत. तर ज्या आपण साईडनी जात होता तर तो नवाडा स्टेट आहे, नवाडा नावाचं राज्य आहे. आणि दुसरं जे राज्य आहे ते ॲरिझोना. तर दोन्ही राज्यांचे ना टाईम झोन वेगळे आहेत. अमेरिकेमध्ये 4 टाईम झोन आहेत, पॅसिफिक, माउंटेन, सेंट्रल आणि ईस्टर्न. तर असे 4 टाईम झोन आहेत. त्याच्यातलेच ह्या दोन राज्यांचे टाईम झोन वेगळे आहेत आणि त्याच्यामध्ये एक एक घंट्याचा फरक आहे. तर जसं की बघू शकताय, लोक भरपूर पर्यटक येतात इथे, लाखो पर्यटक वर्षाला येतात हे धरण पाहण्यासाठी. तर आम्ही जेव्हा व्हिजिट केली तेव्हा हाच उद्देश होता की या धरणाविषयी खूप चर्चा केली जाते, खूप लोकं बघतात याला, आपण पण बघावं म्हणून. तर वेगळं आहे, नक्कीच वेगळं आहे. चला तर आपण अजून थोडीशी माहिती जाणून घेऊयात.
तर आता आपण जातोय ॲरिझोनाच्या बाजूला, म्हणजे तिथे पार्क करून वापस इकडे येणार आहोत आपण चालत. पूर्ण धरण दोन्ही बाजूने आपण बघू शकतो. तर हे एक जलविद्युत प्रकल्प पण आहे या धरणावरती. त्यानंतर फ्लड कंट्रोल, पूर नियंत्रण करण्यासाठी पण या धरणाची निर्मिती करण्यात आली. पाणी पुरवठा, जसं की हा प्रदेश दिसतो अतिशय डोंगराळ, अतिशय वाळवंटाचा, त्यानंतर ऊन गरमी असा प्रदेश असल्यामुळे इथल्या आजूबाजूच्या राज्यांना पाण्याची अत्यंत गरज होती. आणि ही नदी काय म्हणतात अतिशय मोठी नदी आहे. तर हिचं पाणी थांबून या 2-3 राज्यांना पाणी पुरवठा केला जातो. त्याच्यानंतर इथे जवळच 40 मैलवर लास वेगस नावाची सिटी आहे, तर त्याला पाणी पुरवठा केला जातो. त्यानंतर विद्युत. तर आता आपण ते तिकीट घेतलेलं आहे आणि आता आपण चालत जातोय. तर आता ही जे दिसत आहे तर ही नदी आहे. त्यानंतर या इकडे पाणी हळूहळू पाणी थांबवलं गेलं आहे आणि त्याच्यानंतर एक लेक तयार झालेला आहे. त्या लेकचं नाव आहे लेक मीड, जे की ॲरिझोना, नवाडा, कॅलिफोर्निया आणि मेक्सिको जो देश आहे त्या एवढ्या त्याच्या काही भागांना पाणी पुरवठा केला जातो या धरणामुळे. इथे खूप वारं होतं, एकतर खूप जास्त वारं असतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ केला, मी बोलले देखील त्याच्यामध्ये, पण ना वाऱ्याचा जास्त आवाज असल्यामुळे त्याचा डिस्टर्बन्स येत होता, म्हणून मी पुन्हा एकदा व्हॉइस ओव्हर देते. तर आता आपण याच्यातली सगळ्यात खास वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट बघूयात, त्या म्हणजे या इथल्या वेळा. तर ज्या वेळेस मी गेले होते दुपारचे जवळपास 2-2:30 वाजले होते जेव्हा आम्ही धरण बघत होतो, आणि एका बाजूला नवाडा राज्याच्या बाजूला 2:30 वाजले होते आणि ॲरिझोना राज्याच्या बाजूला 3:30. तर आता हा जो दिसतोय आपल्याला वेळ तो आहे ॲरिझोना टाईम, आणि ॲरिझोना हे जे स्टेट आहे ते माउंटन टाईम झोन फॉलो करतं. तर त्यानुसार इथे 3:30 झालेले आहेत, 3 वाजून 20 मिनिट वगैरे झालेले आहेत. आणि त्याच बाजूला आता आपण चालत चालत हळूहळू तिकडे जातो आहे, म्हणजे नवाडा बाजूला. तर नवाडाचा टाईम झोन हा पॅसिफिक टाईम झोन आहे. तर इकडे अलीकडे MST आणि तिकडे PST. तर असे दोन टाईम झोन आहेत. दोघांमध्ये डेलाईट सेविंग नावाचा एक प्रकार असतो अमेरिकेमध्ये, त्यानुसार 1 घंट्याचा फरक आहे. काही राज्य डेलाईट सेविंग फॉलो करतात, काही राज्य डेलाईट सेविंग फॉलो करत नाहीत. इथे एक कॉन्सेप्ट आहे डेलाईट सेविंग म्हणून. तर त्यामुळे या दोन एकाच धरणावरती 5 मिनिटाच्या अंतरावरती 1 तासाचा फरक पडतो. तर इथे तुम्हाला मी दाखवते 2:30 वाजलेले आहेत. हा आहे नवाडा टाईम झोन.
तुम्ही बघू शकताय. तर हा आहे नवाडा टाईम झोन. तर इथे वाजले आहेत 2:30, तर तिकडे 3:30. तर ही एक खूप मोठी खास गोष्ट आहे, कुठल्याही धरणावरती असं बघायला नाही मिळणार. तर त्याचमुळे ह्या घड्याळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या धरणाचं एक वैशिष्ट्य आहे की असा एक वेळ बघायला मिळतो तुम्हाला. तर ही एक खास गोष्ट होती झाली. तर तुम्हाला हे धरण कसं वाटलं, त्यानंतर ह्या धरणाची ही खास गोष्ट कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली काळजी घ्या. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.